तेव्हा पुरस्कार बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढच्या वर्षी सुद्धा हा पुरस्कार आपण इथं देतोय, पुढच्या वर्षी हा शिवाजी पार्कवर झाला पाहिजे. होऊ शकतं काही लोकांनी काही लोकांनी अर्ज भरले नाही, काही लोकांनी पुरस्कार भेटला नाही म्हणून त्यांचं काम कमी आहे असं पुरस्कारवाल्यांना वाटू नका बरं. बरेच काय वाटत, तुझ्यापेक्षा मी बरा आहे, मी पुरस्कार भेटलाय. नाही भरले काही लोक, तुमच्यापेक्षा पण अधिक चांगलं काम करणारी आहे ती, पण त्यांना नाही वाटलं कशाला आपण भरायचं असं. याचा अर्थ असा उलटाय कोणा पकडू नये का महिने आम्ही जिंकलो आणि हे सगळे हारले आहेत असं कोणाही समजू नये. संताजी धनाजीचं नाव मुद्दामून आठवलं कारण तेव्हा राजाराम राजे होते तरी त्यांचा प्रभाव नव्हता, पण त्या काळात ते दोन नाव आम्ही ऐकत. जेव्हा संभाजी राजे गेले आणि संभाजी राजे गेल्यानंतर जे महाराष्ट्रात पोकळी आली होती तेव्हा दोन नावं आमच्या समोर यायची होती. ते राजे नव्हते, ते सुभेदार सेनापती पण नव्हते, ते फक्त सैनिक होते, कार्यकर्ते होते. पण अख्ख्या महाराष्ट्राला गवसणी घालण्याचं काम संताजी धनाजीनं केलं होतं, म्हणून त्याला हे पुरस्काराचं नाव आपण त्यांना दिलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून कार्यकर्त्याच्या बळावरच संघटना असतं, लक्षात घ्या. त्या हे इकडे बसणाऱ्यापेक्षा तुम्ही आहे म्हणून इकडे बसणाऱ्यांची शान आहे, नाही तर फिर क्या बात आहे, काही संबंधच नाही हो. हे इकडे जर सगळे संपले तर इकडल्याची काय ख्याती आहे, काही ख्याती नाही. म्हणून पहिले लक्षात घेतलं पाहिजे का हे महत्वाचे आहे. आणि म्हणून हे उभे होते ना, म्हणून यांना म्हटलं का इथं समोर बसवा. बाकी पक्षामध्ये बसवण्याची व्यवस्था झाली नसती, मंच पाहिला असता, पण आम्ही यांचा यांच्या वेदना पाहिलेल्या आहे आणि त्यासाठी ही ही काही आपण संघटना घेऊन जातो आहे. आज आपली काही जाहीर सभा नाही आहे, पण आमच्या डोक्यात का आहे, आमच्या मनात का आहे लक्षात घ्या. आम्हाला पण जाती धर्माचं राजकारण करता येतं ना, बोलता येतं चांगलं, आम्हाला पण धर्माबद्दल बोलता येतं, जातीबद्दल बोलता येतं, त्याचा अभ्यास आहे ना. पण मी विचार करतोय नेहमी का एका गावातल्या एखाद्या शेतकऱ्याकडे जाव आणि त्याला जात म्हणून पाहाव की धर्म म्हणून पाहाव का त्याचा धंदा म्हणून व्यवसाय म्हणून पाहाव. इथे दिव्यांगाला जात म्हणून अलग करायचं का मराठीवाला अलग करायचा का हिंदी भाषिकवाला अलग करायचा? काय फार दूर नाही आहे, काय फार दूर नाही आहे, फार जवळ आहे. आणि अतिशय शिस्तबद्धीनं ताकदीनं रायगडाच्या पायथ्याशी तीन दिवस उपाशी राहून एका एका वेगळ्या आंदोलनाची आपण सुरुवात केलेली आहे. मध्यरात्री टेंबे दाखवून आम्ही इथल्या महाराष्ट्रातल्या आमदाराला जागवलाय, मंत्र्याला जागवलाय. चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी पुन्हा रक्तदान करून आम्ही तुम्हाला इशारा देत आहोत का आम्ही रक्तदान करू शकतो. याचा अर्थ आम्ही रक्त सांडू शकत नाही असा होऊ शकत नाही. पण आमची मानसिकता रक्त सांडवाची नाही आहे, आमची मानसिकता रक्तदानाचीच आहे. आणि म्हणून प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान करून त्यानं मतदानाच्या वेळेस जे आश्वासन दिलं होतं त्याची आठवण रक्तदान करून देणार. फक्त काय म्हणते निवेदन देऊन नाही देणार आहोत. आम्ही किमान हजार ते दोन हजार रक्तदाते पुऱ्या महाराष्ट्रात रक्तदान त्याची आठवण सरकारला आम्हाला द्यायची. तुम्ही कर्जमाफी सांगितलं होतं, तुम्ही दिव्यांगांना सहा हजार महिन्याचं सांगितलं होतं, तुम्ही घरकुलाच्या संदर्भात सांगितलं होतं. जरी विरोधी पक्ष विचारत नसाल, प्रहार इथं जिवंत आहे तो विचारणारच नाही तर घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मुद्दा म्हणून सांगतो. आम्ही फक्त विचारणारे नाही आहे, तर आम्ही ते घेतल्याशिवाय राहू नये त्या पद्धतीनं आपण समोर जायचं. मित्रांनो लक्षात घ्या, तर काल परवा जे काही काश्मीरमध्ये मीडिया कसं आहे त्याचं उदाहरण सांग. काश्मीरमध्ये अठ्ठावीस तीस लोक मरण पावले, गोळ्या घातल्या गेल्या. बऱ्याच टीव्ही मध्ये हिंदू मुसलमान पाहून विचारून त्या मारल्या गेल्या. अशा प्रकारचे काही वक्तव्य आपल्याकडे आलेले आहेत. होऊ शकतं कदाचित असं होऊ शकतं आणि मुद्दामून डिवचण्यासाठी या भारतात पुन्हा कुठेतरी असा भेदभाव निर्माण करण्यासाठी हा प्रयत्न केला असू शकतोय, त्याबद्दल दुमत नाही. पण त्याच्यामध्ये एक लहान बातमी दोन दिवसात वाचली असेल पेपरामध्ये, ती बातमी फार लहान दाखवली आहे. तुम्ही पेपर थोडे न्याहाळून पहा. चूक झाली. बातमी काय, चूक झाली. जिथं दोन ते तीन हजार लोक होते तिथे एकही सैनिक नव्हता, एकही शिपाई नव्हता. हे ब्रेकिंग पाहिजे होतं, पण ती अगदी शेवटच्या कोपऱ्यात आहे. लक्षात घ्या, मीडिया कसा आहे. मीडियानं वारंवार हे कधीच दाखवलं नाही. एखादा अपघात झाला तर आपण दाखवतोय ट्रॉफिक पोलीस असता तर कदाचित तो अपघात टाळला असता, किंवा तिथं अशी व्यवस्था केली असती तर तो अपघात टाळला असता. पण मीडियानं ही बातमी कुठंच फ्रंटवर येऊ दिली नाही. मग अशा अवस्थेमध्ये आम्हाला हे आंदोलन, हे सगळं संघटन टिकून ठेवावं लागतं. याचा तुम्ही थोडा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. का बरं बातमी नाही आली ती?
जर तिथं दोन तीन पोलीस जरी असते किंवा शिपाई जरी असते तर त्या दोघांना मारलं असतं ना, तर एवढा मोठा अनर्थ टाळला असतं ना. पण मीडिया त्यावर बोलायला तयार. एक एनडीटीव्हीचे ते कोण होते, हा रवीश कुमार, त्यांनी ते फक्त विश्लेषणासहित पाठवलं. देश कुठे चाललाय ना आपण कुठे आहे बघा. तुमचे आमचे डोके कसे भडकावायचे आणि तुम्हाला मूळ मुद्द्यापासून कसं दूर न्यायचं त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग आहे. रोज मोठ्या राजकीय पक्षाच्या I T sale आहे, ते तुमच्या डोक्यात काय टाकायचं त्यांनी ठरवलं आहे. आम्ही किती काय टाकू दे, आम्ही मरू दे, रक्त सांडू दे, रक्तदान करू दे, पण कुठलं भाषण दाखवायचं, कोणाचं दाखवायचं, किती वेळ दाखवायचं, कशासाठी दाखवायचं, आमच्या मनात आहे. जी जागा मराठीची आहे त्या आमच्या नसा नसात भरली आहे. प्रत्येकाचा धर्म प्यारा आहे. धर्माचे झेंडे घेऊन, जातीचे झेंडे घेऊन, भाषेचे झेंडे घेऊन तर गरीबाला जर अधिक गरीब करत असाल तर याद राखा, संघर्ष प्रहार सोबत राहणार. याद राखा, पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही घर भेटलं नाही. अजूनही मुंबईच्या अनेक विभागामध्ये जर आम्ही गेलो तर दोघांपेक्षा अधिक तिसरा आला तर कसं झोपवावं, अजूनही व्यवस्था वाईट. एकट्या गोदरेजनं साल्यानं तीन हजार एकर जमीन, काही पारशी आहे तीन चार, त्यांच्या नावानं तीन हजार एकर, सहा हजार एकर जमीन फक्त सहा माणसाजवळ. चीड नाही येत आम्हाला, राग येत नाही. हे तुम्ही आम्ही या सगळ्या लढाईसाठी सज्ज व्हायसाठी याची सुरुवात आपण करतोय. आम्ही लढायचं कशासाठी, का बरं रस्त्यावर यायचं? बच्चू कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. इतकं म्हणून भागत नाही बरं, इतकं म्हणून नाही भागत. वेळ आला तर मी तुमच्या पुढे जाईल आणि आमची खरी लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी म्हणणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. तर मुंबईच्या अनेक गोष्टी जर आपण पाहिल्या, ते आंदोलन करावं लागतं त्या मुंबई महानगरपालिकेसाठी, ठाण्यासाठी, मीरा भाईंदरसाठी, साधा फक्त पाच टक्के हिस्सा घ्यायसाठी. पाच टक्के वाटा घ्यायला आंदोलन करावं लागतं, शासन निर्णय आहे. आणि हे असताना सुद्धा ते वाटप का होत नाही? कारण आमचं मंत्रिमंडळ, आमचा मुख्यमंत्री, त्याला तुमचं काही लेणं घेणं नाही. ते तुमच्यातला धर्म शोधत आहे, ते तुमच्यातली जात शोधत आहे. तुम्ही मराठी आहे का हिंदी भाषिक आहे हे शोधत आहे. तुमचे दुःख शोधत नाही ते. हे का होतं असं, हे का घडतं असं? कारण तुमच्या आमच्यामध्ये पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन फक्त जात, धर्म, भाषा पुरता शिल्लक राहिला.
तुमच्या वेदना पाहण्याची ताकद आता राज्यकर्त्यांमध्ये राहिली नाही आणि ती ताकद आम्हाला निर्माण करायची आहे, लक्षात घ्या. काल परवा परभणीत गेलो आणि तिथल्या शेतकऱ्याची व्यथा पाहिली. नवऱ्यानं पॉयझन घेतलं म्हणून बायकोनं सुद्धा पॉयझन घेतलं, विष घेतलं, तिने आत्महत्या केली. तिच्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं. पालकमंत्री महिला होत्या पण पाहायला गेल्या नाही. काय अवस्था आहे उभ्या महाराष्ट्रामध्ये, थोडी नजर मारून पहा. जो अधिक कष्ट करताना, अधिक मेहनत करताना त्याचं वालीच नाही हो कोणी, त्याचा मीडिया दाखवत नाही. कधी आम्ही पाहतोय त्याच्यासाठी संघर्ष पेटेल असं वाटत नाही. मी त्या गावात विचारत होते का बाबा तुम्हाला राग का नाही आला रे? सगळे बसले होते. अरे किमान एक बॅनर तर छापायला पाहिजे होतं, किमान एक दिवस उपाशी तर राहिले पाहिजे होतं का? एका गावातले नवरा बायको सहित मरत, तिचं बाळ मरत, दाबून टाकलाय, धर्म जातीच्या बंधनात दाबून टाकलाय. इथं राज्य करते आणि त्याचे कार्यकर्ते हे तर आता बॉडीगार्डापेक्षा स्ट्रॉंग दिसायला. हातात सोनं, त्याचा जाबाळ काल, त्याचं रहन सहन, त्याचं पद, त्याचा वेगळेपणा काही वेगळाच आहे. कार्यकर्ता आहे का म्हसासूर आहे खाणारा पटत वाटतच नाही. काय चित्र बदलत चाललंय बघा. आणि याचा संताप यावा, राग आला पाहिजे. आणि तुम्हाला मुद्दामून आम्ही पाहतोय तुमची जे दोन पाय नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नाही, जो एका दाण्याचे शंभर दाणे करत आणि ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्या कामगाराला व्यवस्थित वाटून वाटून भेद भेद करून त्याला जो तोडण्याचा प्रयत्न करत आहे ना, त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे, उस पर वार करेल. तुम्ही आमच्या श्रमाचं वाटोळ करत असाल, आमचे दुःख तुम्ही जाती धर्मामध्ये वाटून भेदभाव करून जर आम्हाला पुन्हा आम्ही पाहतो पराजित करण्याचा प्रयत्न करत असाल तर लढाई मोठी जरी असली तरी ती लहान असणार नाही, लक्षात घ्या. बडी रहेगी और बडी रहेगी और उतने ही पॉवरफुल रहेगी. आम्ही कमी नाही होऊ देणार ही लढाई. जी महात्मा ज्योतिबा फुलेनं लढली, जे छत्रपती शिवरायाने लढली, जे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली, तुम्हाला माहित असेल सावित्रीबाई नऊ वर्षाची होती आणि नऊ वर्षाच्या सावित्रीबाई फुलेला काही पेशवे मंडळी म्हणतात की तुला हिला विहिरीत उडून टाकून द्या, कारण महिला स्त्री जन्माला येणं, मुलगी जन्माला येणं म्हणजे सर्वनाशच आहे, पापच आहे.
आणि मग ती जन्माला आली, पण आता तिला मारा बेत रचल्या जातं आणि शेणातच विहिरीच्या काठावर नेत असताना इंग्रज येतं आणि तो वरते दोन दोन गोळ्या फायर करतो, तिला वाचवतो. त्यावेळेस स्वातंत्र्याची लढाई चालू होती, देश स्वातंत्र्य झाला. त्याच दरम्यामध्ये शूद्र अशूद्र, सुवर्ण सवर्ण शूद्र अशी एक लढाई चालू होती. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय लक्षात घ्या. मी का सांगतोय तुम्हाला हे, आता अवस्था तेच आहे. बजेटमध्ये तुम्हाला किती दिलं पाहिलं का तुम्ही? या बजेटमध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमध्ये माझ्या दिव्यांगासाठी किती पैसे ठेवले? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी किती पैसे ठेवले? जो शेतकरी आम्ही पाहतोय मेहनतीनं जगतो, त्या शेतकऱ्यासाठी किती बजेट ठेवलंय आमच्या सरकारनं? कामगारासाठी किती ठेवलंय? तो टॅक्सी हे कॅमेऱ्यावाल्यासाठी काही बजेट आहे का? उनके मालक के लिए बजेट है, उनकी अवस्था है, तर कॅमेऱ्यासाठी बजेट नाही आहे. पण लक्षात, यांनी दिवसभर ते लावून उभे राहा, यांची खरं काम करणाऱ्यासाठी बजेट नाही आहे. आणि म्हणून लढाई फार महत्वाची आहे. सरकारला असं वाटत असेल येऊन जाऊन दिव्यांगच उभे केले ना, ज्याला दोन पाय नाही, जो बोलता येत नाही, ज्याला दिसत नाही, ते लढणार कसे? आम्ही तुम्हाला सांगतोय, त्या डोळ्याले पट्टी बांधून आम्ही पाहतोय, ज्याचा हात तुटला तरी बाजी लढला, तसा आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं गाफील राहू नये. चौदाचं आंदोलन झाल्यानंतर जून महिन्यात आंदोलनाची तारीख दिल्या जाईल. ती तारीख नागपूरची राहील. उपोषण झालं, मशाल आंदोलन झालं आणि आता रक्तदान आहे चौदा तारखेला. असं जर अजूनही त्या सरकारला समजलंच नसेल, आता मंत्रालयाच्या बाजूने ही सभा झाली, जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाले सांगायला आम्ही तुमच्या घरी येणार आहोत सांगायला. आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून. आम्ही इतकं व्यवस्थित सांगणार तुम्हाला, आयुष्यभर आठवण राहील की हमने क्या बताया आज. तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सज्ज झालो पाहिजे. आता इथून घरी गेल्यानंतर जून महिन्यात ती तारीख येईल, तारीख उद्या किंवा परवा आपण जाहीर करू. सहा हजार रुपये महिना कर्जमाफी. आपण नाही बोललो होतो, तेच बोलले होते. मत घ्यास ते फडणवीस नेहमी म्हणायचे, पोरा.
कोरा कोरा. आम्ही म्हणतोय बोला बोला बोला.
आमच्या घरी टीव्ही नाही ना बघायला. तुझं अंबर काढून
लागन तर पुऱ्या महाराष्ट्रातले ब्राह्मण आणू, देशातले ब्राह्मण आणू,
हा वाचायला.
सगळे भटजी आणू, त्यांचं बोलते करायचं एक यज्ञ ते,
एक काम करतो का?
कारण त्यांचं मुहूर्तच निघत नाही बोलायचं. कोणत्या पंचांगातली कोणती तारीख आहे सांगा तर खरी ना आम्हाला.
बाबू बेळपाटी
गायबच आहे. आणि काही टिटूर माटूर बोलतो ते गुलाबराव पाटील बोलले वो बच्चू कडू कच्चा आहे.
पैशाला कशाला कुरकुरे वगैरे लागल.
तर आम्ही ठरवलं येत्या नऊ दिवसात गुलाबराव पाटलांच्या गाडीची हवा सोडल्याशिवाय राहणार नाही.
अरे एक काम कर,
आणि हा काही तिरस्कार नाही, आंदोलनाचा भाग आहे. गुलाब.
Bye Rohan, bye Varun.
आणू का?
अरे रिया, you guys are you?
Rohan ने मेरे लिए सोलो ट्रिप बुक किया, स्पीति वैली. सो क्यूट ना? बाय.